Hi friends, welcome back to Trendy Fashionista. ठुशी या मराठमोळ्या दागिन्याचं सौंदर्य वेगळंच. दागिन्याचे कितीही नवनवीन प्रकार घेतले तरी एखादी ठुशी आपल्या कलेक्शनमध्ये असावी असं वाटतंच. बाजारात सध्या ठुशीचे अनेक डिझाईन्स मिळत आहेत. यापैकी काही अगदी पारंपरिक जडणघडणीचे आहेत, तर काही एकदम ट्रेंडी आणि लेटेस्ट fashion चे. मॉडर्न आणि ट्रॅडिशनल अशा दोन्ही गोष्टी काही डिझाईन्समध्ये दिसून येतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 1 ग्रॅम सोन्याच्या ठुशीचे काही सुंदर आकर्षक डिझाईन्स पाहूया. सध्या असे मॉडर्न ट्रेंडी पॅटर्नचे चोकर स्टाईलच्या ठुशी खूपच ट्रेंडमध्ये आहेत. वॅक्स पेटल स्टाईलच्या अशा ठुशी तुम्ही साडीला मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट कलरमध्ये निवडू शकता. वेगवेगळ्या कलर पेटल्समध्ये या डिझाईन्स तुम्हाला निवडता येतात. हेवी, उठावदार आणि तितका स्टायलिश हा ठुशीचा नवीन प्रकार सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. एथनिक ड्रेसवरही तुम्ही असे ठुशी घालू शकता. गळ्यात एवढा एकच दागिना घातला तरी गळा अगदी भरून दिसेल. तसेच बॉल स्टाईलमध्येही सध्या अशा ठुशीच्या डिझाईन्स खूपच ट्रेंड करत आहेत. या स्टाईलच्या ठुशीमध्येही तुम्हाला व्हेरिएशन्स पाहायला मिळतात. संपूर्ण ठुशी तुम्ही बॉल स्टाईलची निवडू शकता किंवा सिंगल, ट्रिपल बॉल स्टाईलची अशी ठुशी यामध्ये खूप सुरेख दिसते. मॉडर्न आणि ट्रेडिशनल अशा दोन्ही गोष्टी एकाच डिझाईन्समध्ये तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही अशा डिझाईनच्या ठुशी नक्कीच खरेदी करू शकता. पेंडेंट स्टाईलच्या ठुशीचे प्रकारही खूप सुंदर वाटतात. पारंपरिक काठपदर पैठणी साडीवर जर तुम्ही पारंपरिक लुक करणार असाल तर अशा डिझाईनच्या ठुशी तुम्ही नक्कीच पेअर करू शकता. वजरटिक स्टाईलमधील अशा ठुशीच्या डिझाईन्सही तुम्हाला निवडता येतील. लहान मुलींना घालायला ही डिझाईन छान आहे. खूपच सुंदर सुंदर सध्या fashion मध्ये असलेल्या डिझाईन्सच मी या व्हिडिओमध्ये शेअर केल्या आहेत. त्यामध्ये काही ट्रॅडिशनल डिझाईन्स आहेत तर काही मॉडर्न ट्रेंडी डिझाईन्स आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि लुकनुसार अशा ठुशीच्या डिझाईन्स निवडू शकता. या आधीच्या व्हिडिओमध्ये काठपदर साडीवर लेटेस्ट पॅटर्नचे ब्लाऊज कसे शिवून घ्यायचे याबद्दलचा व्हिडिओ पाहिला. तो व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.